लग्न झाले मोदी साहेब, माझ्याकडे पैसे नाही, काय नाही, काय करायचं मी जीवताचं का मी एकल्यानं?
पैसा भेटला नाही.
मी वाजून फिरतो, 10-5 रुपये कमवतो मोदी साहेब. तुम्ही सत्य सांगा, का करता आमच्या जीवनाचं कल्याण तुम्ही करणार आहे का मला सांगा. लाईव्हमध्ये मला फोन करा. काय करा, 3 मुले आहेत माझ्या मागं, मी का करायचं एकल्यानं? भिकारी माणूस आहे, भिकारी. आतापर्यंत झोपड्या टाकायचे का मी, असं बसायचं का रोडवर? कुठंपर्यंत थांबा आम्ही?
नमस्कार मित्र हो, मी comrade Gangadhar Gaikwad, general secretary, centre of Indian trade union, Nanded जिल्हा कमिटी आणि सचिव, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, नांदेड तालुका कमिटी. मित्र, हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की अतिवृष्टीमध्ये जे अनुदान आलेलं आहे ते वाटपामध्ये मोठ्या प्रमाणात नांदेड शहरामध्ये अनियमितता झालेली आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी असतील, माननीय आयुक्त साहेब असतील आणि माननीय पोलीस अधीक्षक साहेब असतील यांच्यापर्यंत ह्या सर्व गोष्टी जाव्यात आणि राज्याचं प्रशासन असेल, राज्याचे मुख्य सचिव असतील आणि इथले लोकप्रतिनिधी असतील त्यांना देखील नांदेडची खरी परिस्थिती काय आहे हे लक्षात यावं, हा एकमेव या व्हिडिओचा उद्देश आहे.
बोलो,
खड़कपुरा बाराईमा मस्जिद, उसके पीछे जो सैलाब आया था उनको अभी तक पूरा सब लिए के गए, मगर अभी तक पैसा अटप नहीं हुआ. चाली में पूरा पैसा अटप हुआ. हमारे बच्चे, जवान बच्चे, जवान बेटियां लेके हम रोड पे बैठे रात भर स्कूलों में जाके रहे, अभी तक हमारी सर्वे हुई, अभी तक पैसा नहीं मिला. अब हमारे रास्ते आवाज उठाने वाले हम पूरी लेडीज उठने वाली है. और जो तलाटी जो आए थे हमारे जो सर्वे करने के लिए, हमको पैसा मिलो क्या ना मिलो, उनकी नौकरी जाना ही जाना.
क्यों गलत गलत लोगों के नाम डाले क्या उन्होंने?
गलत लारे जब रिश्वत खा के जो नामा लिखे, जिसके पास पानी नहीं आया उनको पैसा मिल गया, एक एक घर में 5-5 जनों को मिला, हमारे एक को भी नहीं मिला जो हक का ले. हम हमारे बच्चे जवान बेटियां जवान पोतरा पाते हम रोडों पर लेके सोए रात भर.
पानी घर में था आपके?
पानी घर में था, घुटने थे पानी घर में थे, 12 इमाम मस्जिद के पीछे और अरबी स्कूल तक पानी था. पूरे लड़कियां औरतें बुढ़िया, हम बुढ़िया को तो उठा के लेके गए. हमारे घर के पास एक औरत को लखवा मारे वाले ऐसे गोद में उठा के लेके गए स्कूल में.
फिर अभी लड़ने वाले हैं आप?
हाँ, लड़ने वाले, हक से लड़ने वाले हैं.
कब तक लड़ेंगे?
जब तक हमारे हक नहीं मिलेगा जब तक लड़ेंगे. हाँ, हम तुम्हारे साथ है, बस बात खत्म. तो तलाटियों को तो नौकरी से निकालना ही है.
और महानगर पालिका के लोग थे ना साथ में उनके बिल कलेक्टर,
वो कोई भी क्यों नहीं होते, उनको दिखा नहीं पानी कहाँ पे आया. कलेक्टर होंदो, तलाटी होंदो, हर कोई भी होंदो, पानी कहाँ आया दिखा नहीं क्या, सर्वे कहाँ से करे, बिगर लालू गोदामों में जाके, बिल्डिंगों में जाके सर्वे करे. पेपर ऐसा लिए 1000 रुपए लिए, पेपर ऐसा लिए 1000 रुपए लिए, हमने देखे आंखों से.
आपने नहीं दिए 1000 रुपए?
हमने नहीं, हमारे पास खाना नहीं तो हम देंगे कहाँ से? हमारा कमाने वाला कोई नहीं, हम बेवा है, एक बच्चा कमाने वाला, हम देंगे कहाँ से? हम बाहर का खाना लाख है होटलों में इसमें का।
यानी बोगस हुआ सब ये?
हाँ, हम स्कूलों में खाना दिए तो वो खाए हमारे बच्चे ला के, हमारे पास पैसे तो देंगे कहाँ से हम? हमको बोला था अंदरून 1000 रुपये दो, तो हम भीख मांग के ला के देते थे वो तलाटी को 1000 रुपये। तलाटी हराम का है वो, जितने तलाटी है उतनों को बस नौकरी से निकाला ही निकाला। मेरी एक ही उम्मीद है।
ये लोग मेन है ना सर्वे करने वाले।
कोई भी क्यों नहीं होता, सुनना उन्होंने, और ये वीडियो वहां तक पहुंचना ही पहुंचना है। जितने तलाटी खड़गपुरे में भेजे थे ना, उतनों को रिश्वत खाने वाले को निकालना ही निकालना बस।
मित्र, सन 2005 मध्ये देखील माननीय राधेश्याम मोपलवार साहेब नांदेड जिल्हाधिकारी असताना अतिवृष्टी झाली होती आणि तेव्हा देखील आम्ही Democratic Federation of India DYFIच्या वतीनं महानगरपालिका, तहसील कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले होते. 18,000 लोकांना 2005 मध्ये देखील 5,000 रुपये रोख आणि 20 किलो राशनचे किट आणि 5 लिटर रॉकेल असं आम्ही मिळवून देण्यामध्ये आम्हाला यश आलं होतं. नंतर 2023 मध्ये देखील 26-27 जुलै रोजी अतिवृष्टी झाली आणि जिल्ह्याचे तत्कालीन माजी माननीय जिल्हाधिकारी साहेब अभिजित राऊत साहेब यांना आम्ही भेटलो आणि त्यांनी आम्हाला पूर्ण सहकार्य केलं आणि आम्ही जे आमच्या नांदेड जिल्हा मजदूर युनियन संलग्न सिटीच्या वतीने नोंदणी करून सर्व लोकांची माहिती शासनापर्यंत पोहोचवली आणि 2023 मध्ये देखील नांदेड शहरातील पूरग्रस्तांना 9 करोड रुपये मंजूर केले आणि आमची मागणी 20,000 रुपये देण्यात यावी अशी होती, परंतु शासनाने 10,000 रुपये सानुग्रह अनुदान माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने मंजूर झाले. तेव्हा देखील अनियमितता झाली. 9,000 लोकांपैकी 7,500 लोकांनाच पैसे ॲक्च्युअल वर्ग झाले. 2023च्या काही अनेक लोकांचे मंजूर झालेले पात्र यादीमधल्या लोकांचे पैसे अद्याप मिळाले नाहीत. आजही तहसील आणि महानगरपालिकामध्ये नांदेड शहरातील पूरग्रस्त खेटे मारत आहेत, परंतु जिल्हा प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत. विशेषतः नांदेड महानगरपालिकेचे आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्त जे आहेत हे कुठल्याही आंदोलनाला जुमानण्यास तयार नाहीत. आणि असं देखील अलीकडच्या काळामध्ये आता आम्ही काल एक पत्र बघितलं, त्यामध्ये तर त्यांनी स्पष्ट लिहिलं की CITU आणि जमसा आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष त्या पक्ष संघटना ज्या आहेत त्या महानगरपालिकेला वेठीस धरत आहेत. मित्र हो, एवढ्या मोठ्या उच्च शिक्षित अधिकाऱ्यांनी असं म्हणणं अत्यंत खेदजनक आहे आणि आम्ही या गोष्टीची निंदा करतो.
शेतकऱ्यांच्या पूरग्रस्तांच्या खात्यावर पैसे वर्ग होणार नाहीत तोपर्यंत लढाई चालू राहणार आहेत. आता आम्ही शांततेत आज आहोत. या 2 दिवसात जर आमच्या मागण्यासंदर्भात पैसे जर आले नाहीत, आक्रमक होऊन आम्ही आतमध्ये घुसणार आहोत. जबाबदार प्रशासन राहील, आयुक्त राहतील, कलेक्टर राहतील आणि सुकलेल्या चेहऱ्याच्या माणसावर जर लाठीचार्ज किंवा काही गुन्हे दाखल झाले तर मग ही जनतेचा रोष जे आहे आणखी वाढेल आणि त्यासाठी लाल बावटा सज्ज आहे.
झालं असं की 2024 मध्ये 1 ते 3 सप्टेंबरमध्ये 3 दिवस अतिवृष्टी झाली नांदेड शहरामध्ये. अनेक घरामध्ये पाणी शिरून कपडा लत्ता सर्व नुकसान झालं होतं. रस्त्यावर लोक आले होते, लेकरांचे पुस्तकं खराब झाले होते. आणि पुन्हा आम्ही centre of Indian trade union संलग्न नांदेड जिल्हा मजदूर युनियनच्या वतीने शासनाकडे मागणी केली. मागणीचे अर्ज जे आहेत ते आम्ही माननीय मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य, माननीय विभागीय आयुक्त आणि महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री तसेच जिल्हाधिकारी, तहसीलदार साहेब आणि महानगरपालिकेचे आयुक्त यांच्याकडे अर्ज केले. ठरल्याप्रमाणे वैतागलेले अधिकारी हे तेच पाडा वाचू लागले आणि त्यांचं म्हणणं होतं की आंदोलन वगैरे करू नका, आम्ही सर्वेक्षण वगैरे बरोबर करतो. 2023च्या अतिवृष्टीपेक्षा 2024 मध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता झाली आहे. आम्ही मागणी 20,000 लोक असे सुचवले होते सरकारला. राज्य सरकारने नांदेड शहरामध्ये 18,000 बाधित आहेत ज्यांचं नुकसान झालंय असं ग्राह्य धरून 18 करोड रुपये 10,000 रुपये प्रमाणे मंजूर केलेले आहे. हे सर्व करत असताना 1 ते 3 सप्टेंबर रोजी पाऊस पडला आणि 5 सप्टेंबर पासून आम्ही आंदोलनाला सुरुवात केली. आज देखील 150 दिवस झाले आहेत. आमचं साखळी उपोषण नांदेडच्या वेगवेगळ्या कार्यालयापुढे चालू आहे. आणि अतिरिक्त आयुक्तांनी आज एक पत्र काढलेलं आहे. आमचे सहकारी जे आमच्या CITU संघटनेचे सभासद आहेत, कॉम्रेड मारुती केंद्रे, जे नांदेडच्या शिवनगरमध्ये राहतात, त्यांचं घर सखल भागामध्ये आहे आणि त्यांच्या घरामध्ये पाणी जाऊन नुकसान झालं होतं आणि त्यांचं पात्र यादीमध्ये नाव नाही. आता आम्ही सुरुवातीपासूनच युनियनच्या वतीने मागणी केली होती की पात्र यादी तुम्ही जे करणार आहात ती यादी युनियनला दाखवण्यात यावी. युनियनच्या वतीनं जे आंदोलन झाले त्या आंदोलनामध्ये हजारो लोक होते, त्या लोकांचे नाव घेण्यात यावे आणि माननीय जिल्हाधिकारी अभिजित राऊत साहेबांनी शासनाच्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे GR काढला होता. त्या GR मध्ये सुस्पष्ट लिहिलेलं आहे की सर्वेक्षण करताना महानगरपालिकेचे झोनल अधिकारी म्हणजे क्षेत्रीय अधिकारी आणि त्यांचे अधीनस्थ इतर बिल कलेक्टर आणि त्यांना सहाय्य करणारे महानगरपालिकेचे लोक आणि तहसील कार्यालयाचे मंडळ अधिकारी आणि तलाठी अशी संयुक्त जबाबदारी तहसील कार्यालय आणि नांदेड महापालिकेवर दिली होती. आणि शासनाचा GR पण तसा आहे. त्या GR मध्ये दुसरी एक महत्वाची सूचना अशी होती की हे पूरग्रस्तांचे पंचनामे करत असताना प्रत्येकाच्या घरी गेल्याच्या नंतर पंचनामे करत असताना GPS कॅमेराद्वारे फोटो काढण्यात यावे आणि पंचनाम्यासोबत ते जोडण्यात यावे. परंतु आता 21 फेब्रुवारी 2025 रोजी साधारणतः 1 सप्टेंबर ते 25 फेब्रुवारी खूप मोठं अंतर आहे आणि या काळामध्ये महानगरपालिकेच्याच मुख्य अधिकाऱ्यांनी, आपत्ती अधिकाऱ्यांनी सेटिंगद्वारे सर्व हे नावं मागून घेतलेले आहेत आणि जे खोटे लोक आहेत ज्यांचा काही संबंध नाही, काही नगरसेवकाच्या दबावाला येऊन नावं घेतलेले आहेत आणि ह्यामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात अफरातफर झालेली आहे. आम्हाला तर शंका आहे की 50% 50% वाटून घेण्याच्या दृष्टिकोनातून हे सर्व तडजोड यांनी केली का काय, कारण जे लोक आंदोलनामध्ये होते ज्यांनी साखळी उपोषण केलेलं आहे, उपोषण केलेलं आहे, धरणे केलेले आहेत, मोर्चे काढलेले आहेत आणि निदर्शने केलेले आहेत, त्या लोकांचे कुणाचेही नावं पात्र यादीत घेतलेले नाहीत आणि जे पूरग्रस्त म्हणून त्यांचं नुकसान झालेलं आहे. हे सर्व होत असताना आणि आज म्हणजे 24 तारखेला जिल्हाधिकारी माननीय नूतन जिल्हाधिकारी, नवीन जिल्हाधिकारी आलेले आहेत नांदेडमध्ये. अत्यंत कडक स्वभावाचे आणि कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून त्यांचं सर्व नाव चर्चेमध्ये आहे. तर माननीय जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेबांना भेटण्याचा प्रयत्न केला, परंतु काही कारणास्तव मिटिंग असल्यामुळे भेट झाली नाही. मग आम्ही RDC माननीय आमचे जुने कर्तव्यदक्ष अधिकारी महेश वडदकर साहेबांसोबत चर्चा केली. त्यांनी तातडीनं तहसीलदार साहेबांना फोन करून सांगितलं की ह्यामध्ये शासनाची गाईडलाईन आहे, एका घरच्या एकाच माणसाला लाभ देण्यात यावा. परंतु आम्ही जी यादी त्यांच्याकडे दाखवली त्या यादीमध्ये एका घरचे 4-4 5-5 लोक होते. त्यांनी तातडीनं सांगितलं की तहसीलदार साहेबांना ह्यामध्ये जरा बघा तुम्ही. आणि आमची सुरुवातीपासूनच मागणी होती की GPS कॅमेऱ्याद्वारे सर्व हे पंचनामे झाले पाहिजे, फोटो काढले पाहिजे आणि ते फोटो सार्वजनिक केले पाहिजे, परंतु तसं काही झालेलं नाही. जिल्हाधिकारी महोदयांनी शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार जे आदेश काढला होता त्या आदेशामध्ये देखील हे सर्व नमूद आहे, परंतु शासनाच्या कुठल्याही आदेशाला किंवा लोकशाहीला जुमानण्यास नांदेड महापालिकेचे आयुक्त डॉक्टर महेश डोईफोडे साहेब
करण्यात आले आहे. काय मागण्या आहेत आपल्या?
महापालिका क्षेत्रामध्ये विविध विभागामध्ये घोटाळे झाले आहेत. अतिवृष्टीच्या निधीमध्ये घोटाळा झालेला आहे, ड्रेनेज लाईनच्या घोटाळ्याचे आमचे आरोप आहे आणि विविध क्षेत्रामध्ये जे घोटाळे झाले आहेत त्यांची CID आणि विभाग समिती चौकशी करावी आणि दोषींविरोधात कठोरात कठोर कारवाई करून त्यांना सेवेमधून कायमचे बडतर्फ करावे, तसेच अफार झालेली रक्कम वसूल करावी या मागणीसाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केलेली आहेत. आमच्या आंदोलनाला, पूरग्रस्तांच्या निधीच्या वाटपाच्या आंदोलनाला आज 100 दिवस पूर्ण होत आहेत आणि अत्यंत उदासीन असलेलं तहसील कार्यालय नांदेड महानगरपालिका यांच्या विरोधात आज आम्ही रोष व्यक्त करत आहोत. बोगस लोकांचे पात्र यादीत पूरग्रस्तांचे नाव ठेवले आहेत आणि
मानण्यास तयार नाहीत.
अतिरिक्त आयुक्त म्हणून जे आता नांदेड महानगरपालिकेमध्ये कार्यरत आहेत ते अत्यंत अगोदर चांगले होते. उपअभियंता म्हणून त्यांनी काम केलं आहे. BSUP मध्ये त्यांनी अनेक घरं नांदेड शहरामध्ये हजारो घरं बांधून देण्यामध्ये सहकार्य केलेलं आहे. परंतु आता अतिरिक्त आयुक्त झाल्याच्या नंतर त्यांचा सर्व स्वभाव बदललेला आहे आणि अत्यंत मुजोर पद्धतीनं ते वागत आहेत. म्हणजे मुजोर पद्धत म्हणजे कायद्याची पायमल्ली करणे, आंदोलनाला न जुमानणे, आंदोलनाला काय फरक पडतो, आंदोलन आल्याच्यानंतर आम्हाला देखील समाधान वाटतं, म्हणजे अशी टिंगल टवाळी करण्याची भाषा हे अतिरिक्त आयुक्त करत आहेत. आणि त्यापेक्षा एक पाऊल पुढं आयुक्त साहेब आहेत. आणि आता आम्ही एक शिष्टमंडळ आमचं आयुक्त साहेबांना भेटण्यासाठी गेलो असतो, त्यांचे जे PA आहेत त्यांचे PA आम्हाला म्हणाले की आयुक्त साहेबांनी आता पूरग्रस्तांच्या संदर्भामध्ये बोलणं बंद केलेलं आहे. आणि त्याचं कारण असं की आता हे सर्व अतिरिक्त आयुक्त साहेबांकडे हे जबाबदारी दिलेलं आहे आणि तुम्हाला कसल्याही प्रकारे कसल्याही पद्धतीने जरी प्रयत्न जरी केले तर तुमची आणि आयुक्तांची भेट होणार नाही. आम्हाला हे म्हणायचं आहे की लोकशाही आता जिवंत आहे आणि लोकशाहीच्या भारताच्या स्वातंत्र्याच्या 75-76व्या वर्षी आयुक्त जर असं शिष्टमंडळाला, जे राष्ट्रीय संघटना आहे, जे राष्ट्रीय पक्ष आहे, ज्या पक्षाची ज्या संघटनेची करोडोची सभासद संख्या आहे, ज्या पक्षाने इलेक्ट्रॉल बॉन्डसारखे घोटाळे उघडकीस आणलेले आहे, ज्या पक्षाचा एक क्रांतिकारी इतिहास आहे,
महाराज रुको, कट करो.
त्या पक्षाच्या शिष्टमंडळाला नांदेड महापालिकेचे आयुक्त भेटण्यास टाळतात. याचा अर्थ असा आहे की नैसर्गिक आपत्तीचे जे पैसे आहेत ती सर्वेक्षणाची जबाबदारी मुख्यतः नांदेड महानगरपालिकेची होती, परंतु नांदेड महापालिकेचे आयुक्त महेशकुमार डोईफोडे यांनी आम्हाला एक लेखी पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये त्यांनी स्पष्ट लिहिलं की या नैसर्गिक आपत्तीचा आणि आमचा काही संबंध नाही, ही सर्व जबाबदारी तहसील कार्यालयाची आहे. मग त्यावेळेस प्रवीण पांडे जे आता सेवानिवृत्त झालेले आहेत, अत्यंत कर्तव्यदक्ष तहसीलदार साहेब होते, त्यांच्याकडे आम्ही गेलो असता त्यांनी झोनलच्या महानगरपालिकेच्या सहाय्यक क्षेत्रीय अधिकाऱ्यांना बोलून घेतलं. बोलून घेऊन त्यांची मीटिंग लावली आणि त्यांना सांगितलं की आता आमच्या कार्यालयाला जो घेराव घातलेला आहे सीटूच्या कार्यकर्त्यांनी, कामगारांनी, जे पूरग्रस्त आहेत, नुकसान झालेलं आहे, त्यांची नोंदणी ताबडतोब करून घ्या किंवा त्यांच्या घरी जाऊन पंचनामे करा असा आदेश दिला होता. परंतु प्रवीण पांडे साहेब रिटायर झाले, सेवानिवृत्त झाले आणि सरळ स्पष्ट म्हणत आहेत आपल्या महानगरपालिकेचे अधिकारी की आता निवृत्त झालेल्या अधिकाऱ्याचं आम्ही काय ऐकावं, आणि अशा अनेक अधिकारी येतात आणि जातात.
तर एवढी मुजोरकी जी आहे महानगरपालिकेच्या लोकांमध्ये की त्यांच्यावर कोण्याही लोकप्रतिनिधीचा अंकुश राहिलेला नाही. आमदार खासदार हे त्यांच्या म्हणजे जवळचे लोक झालेले आहेत आणि प्रशासक म्हणून आयुक्त साहेब काम करत असताना नगरसेवकांचा कुठलाही दबाव नसल्यामुळे अत्यंत मोठ्या प्रमाणात खोटे नावं टाकून 2024ची पूरग्रस्तांची पात्र यादी तयार केलेली आहे. त्यामध्ये एका घरचे 4-4 5-5 नावं घेतलेले आहेत. दुसरी चूक आहे ही. आणि महत्त्वाचं म्हणजे काही लोक तर असे आहेत की ते बाहेरगावी राहतात आणि आम्ही पडताळणी करण्याचा प्रयत्न केला की जिल्हा प्रशासनाने देखील करावी. तर काही
बोलो, इधर बोलो.
पूरा हो गया नुकसान, पूरा घर गिर गए, सब चले गए.
घर टूटा ये वो क्या हो, इधर बोलो.
हाँ, सब चले गए, अनाज पानी पूरा घर गिर गया था, फिर लाइट का खंभा गिर गया तो भाग गए हम सब.
गए साल आपको कुछ पैसे मिले थे?
नहीं मिले.
नाही मिले. यानी गेल्या वर्षी यांच्या घरामध्ये पाणी गेलं होतं, परंतु हा सखल भाग आणि एकदम स्लम एरिया आहे, परंतु यांना पैसे मिळाले नाहीत असं यांचं म्हणणं आहे. परंतु गेल्या वर्षी महापालिका आणि जिल्हाधिकारी तहसीलदार महोदयांनी एक चांगला निर्णय घेतला होता. त्यामध्ये नांदेड उत्तरचे आमदार माननीय बालाजी कल्याणकर यांनी देखील प्रश्न लावून धरला होता आणि त्यांचे देखील आम्ही आभार व्यक्त केलेले आहेत. तर आता तातडीनं या सर्व लोकांना नैसर्गिक आपत्तीची मदत मिळणं आवश्यक आहे. धन्यवाद.
अब यहाँ कितने?
लोक तर असे आहेत की अतिवृष्टीच्या काळामध्ये ते नांदेडमध्ये नव्हते, परंतु पात्र आहेत. आणि जे 1000, 1200, 1500 लोक जे मोर्चामध्ये होते, ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत, रजिस्टर्ड युनियन आहे आमची सरकार मान्य, त्या युनियनच्या वतीने फॉर्म भरलेले आहेत आणि सुरुवातीला तर फॉर्म घेण्यास तयार नव्हते. अत्यंत दादागिरी नांदेडच्या महापालिकेच्या क्षेत्रीय कार्यालयातल्या झोनल अधिकाऱ्यापासून स्वतः आयुक्त साहेब करत आहेत आणि हे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष बिलकुल खपवून घेणार नाही.
नमस्कार, मी comrade Gangadhar Gaikwad, general secretary, centre of Indian trade union, Nanded जिल्हा कमिटी. नांदेड जिल्ह्यामध्ये मागील 2 दिवसापासून अतिवृष्टी सुरू आहे. आत्ता आज सकाळपासून आम्ही नांदेड शहरातील काही विविध भागामध्ये पाहणी केली असता अनेक स्लम एरियामध्ये आणि सखल भागामध्ये राहणाऱ्या गोरगरीब लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे. आणि गेल्या वर्षी देखील अशीच अतिवृष्टी झाली होती. गेल्या वर्षी देखील यावर्षी जेवढा मिलीमीटर पाऊस पडलेला आहे तेवढाच पाऊस पडला होता. आणि CITU affiliated Nanded जिल्हा मजदूर युनियनच्या वतीने आपण सातत्याने आंदोलन करून महापालिका आणि जिल्हाधिकारी महोदयांकडे मागणी केल्यामुळे नांदेड शहरातील पूरग्रस्तांना 10,000 रुपये सानुग्रह अनुदान मंजूर झाले होते. आज देखील आपण ती मागणी करणार आहोत आणि आज दुपारी 3 वाजता, आज 2 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता माननीय जिल्हाधिकारी माननीय अभिजित राऊत साहेब आणि महापालिकेचे आयुक्त माननीय डोईफोडे साहेबांना आपण भेटून निवेदन देणार आहोत आणि ताबडतोब सर्वेक्षण करून पाहणी करावी आणि जे ज्याच्या घरात पाणी गेलेलं आहे, ज्याचं नुकसान झालेलं आहे, ज्याचे भांडे कुंडे खराब झालेले आहेत, लेकरांचे पुस्तकं खराब झालेले आहेत, त्यांना तातडीनं सानुग्रह अनुदान देण्यात यावे ही मागणी करणार आहोत. फॉर्म भरणार आहोत. ज्याच्या ज्याच्या घरामध्ये पाणी जाऊन नुकसान झालेलं आहे त्यांनी आज दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे यावे असे आवाहन CITU Nanded जिल्हा कमिटीच्या वतीने करीत आहोत. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.
आज आम्ही 21 तारखेला ज्यावेळेस यादी आमच्याकडे प्रसिद्ध केल्याच्या नंतर आली, शासनाच्या वेबसाईटवर यादी प्रसिद्ध केलेली आहे, यादीचा गाजावाजा नाही. आणि जे लोक महापालिकेसमोर, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, तहसील कार्यालयासमोर आंदोलनामध्ये होते, ज्यांनी फॉर्म भरले होते, त्या एकाही वन सिंगल माणसाचं नाव त्या यादीमध्ये नाही. हे एक आश्चर्याची गोष्ट आहे मित्र. आणि नावं मग त्यामध्ये कोणते आहेत? नावं यांनी 1 तारखेच्या सप्टेंबरपासून 21 फेब्रुवारीपर्यंत म्हणजे या 6-7 महिन्याच्या कालावधीमध्ये यांनी स्टेटिंग लावलेली आहे आणि नावं हे जे आहेत व्हॉट्सअपवर मागून घेतलेले आहेत दलालांमार्फत. आम्ही CITUच्या वतीने यापूर्वी निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही स्पष्ट लिहिलेलं आहे की माननीय SP साहेबांनी ह्यामध्ये लक्ष घालावं आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी लक्ष घालून या दोन्ही IAS IPS दर्जाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष घालून जे सर्वेक्षण करणारे वसुली लिपिक आणि तलाठी होते यांच्या मोबाईलचे व्हॉट्सअप चेक करावे, जेणेकरून यांनी कुठल्याही घरी गेलेले नाहीत, कोणाच्याही घरी जाऊन GPS कॅमेराद्वारे फोटो काढण्याचे आदेश असताना तसं यांनी कुठलंही काम केलेलं नाही. खोटे नावं आज जी यादी प्रसिद्ध झाली त्या यादीमध्ये 12,772 नावं आहेत आणि 12,772 म्हणजे साधारणतः 12 करोड 70 लाख एवढी रक्कम होते. आणि ही रक्कम कोण लोक आहेत, पूरग्रस्त आहेत का नाहीत हे देखील काय नाही. अनेक लोकप्रतिनिधीच्या दबावाखाली येऊन खोटे नावं टाकण्याचं कट कारस्थान महानगरपालिकेने केलेलं आहे. महानगरपालिका नेहमी उडवत असते. महानगरपालिकेमध्ये तर भ्रष्टाचाराचं भंडार आहे. वेगवेगळे कचरा घोटाळा असेल, CCTV footage घोटाळा असेल, CCTVच्या कॅमेऱ्याचा घोटाळा असेल, गार्डनच्या वृक्ष लागवडीचा घोटाळा असेल, त्यामध्ये R&B company ज्या आहेत कामगारांचा घोटाळा असेल, खोटे कामगार दाखवून जास्त पगार उचलणे, हा सर्व वेगवेगळ्या घोटाळ्याच्या अनुषंगाने CID चौकशी करावी म्हणून आम्ही गेल्या वर्षी देखील आंदोलन केलं होतं. आमच्या एका सहकार्याने आत्मदहनाची नोटीस दिली होती का ज्याचं घर नांदेड शहरामध्ये आहे, पाण्याखाली होतं, परंतु त्याचं देखील पात्र यादीमधून नाव नव्हतं, परंतु दबाव टाकला त्याच्यावर आणि त्यांना प्रवृत्त केलं. त्यामध्ये आम्ही सहकार्य केलेलं आहे महानगरपालिकेला. आज आम्ही बहुजन समाज पक्ष आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं संयुक्त एक डेलिगेशन भेटून निवेदन दिलं आहे आणि त्या निवेदनामध्ये आमची मागणी आहे, जोपर्यंत या लोकांची खऱ्या पूरग्रस्तांची पडताळणी होणार नाही, त्यांचे नावं यादीमध्ये समाविष्ट होणार नाहीत आणि बोगस नावं जे टाकून यादी तयार केलेली आहेत त्या यादीतल्या लोकांची पडताळणी झाल्याशिवाय हे पैसे वर्ग करू नयेत अशी आम्ही विनंती केलेली आहे आणि तहसीलदार साहेबांनी ती मान्य केलेली आहे. परंतु यदा कदाचित दबावाखाली येऊन कमिशनर साहेब म्हणजे राजेशाही जमान्यासारखी वागण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांनी दबावाखाली येऊन जर हे पैसे वर्ग केले तर CITUच्या वतीने आम्ही 100 जणांचं आत्मदान ठेवणार आहोत असा आज मी इशारा देतो. आणि आमची विनंती आहे नूतन जिल्हाधिकारी माननीय राहुल कर्डिले साहेबांना, आमची विनंती आहे नांदेडचे अत्यंत धाडसी आणि कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक माननीय अविनाश कुमार साहेबांना, त्यामध्ये आपण स्वतः लक्ष घालावं. संघटनेची बदनामी करण्याचा कट रचलेला आहे महानगरपालिकेच्या लोकांनी. त्यांचं म्हणणं आहे की हे आंदोलन का करतात, आम्हाला वेठीस धरत आहेत, परंतु त्या महोदयांना हे कळत नाही की भारताच्या स्वातंत्र्याच्या 76व्या वर्षी आंदोलन करण्याची वेळ येते, म्हणजेच महानगरपालिका अपयशी ठरत आहे आणि ह्या अत्यंत मोठ्या भ्रष्टाचारामध्ये राज्य आणि केंद्र सरकारने देखील लक्ष घालावं, CID चौकशी करावी आणि जे खोटे पूरग्रस्त आहेत ज्यांच्या अकाउंटवर पैसे वर्ग झालेत त्यांचे पैसे रिकव्हर करावे. आणि हे सर्व करण्यामध्ये ज्यांनी बिल कलेक्टर असतील, तलाठी असतील, मंडळ अधिकारी असतील, क्षेत्रीय अधिकारी असतील, आपत्ती अधिकारी असतील आणि उपायुक्त असतील, आयुक्त असतील, यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं करत आहोत. आपत्ती अधिकारी ज्या समाजाचे आहेत त्या समाजाच्या 15 ते 16 हजार लोकांच्या नावाची यादी इथं आलेली आहे आणि हे सर्वेक्षण केलं कधी आणि त्यांच्या 17-18 हजार लोकांच्या घरी हे गेले होते कधी, हा खूप मोठा संशोधनाचा विषय आहे. सांगण्याचं तात्पर्य आहे की नांदेडमध्ये 2024च्या अतिवृष्टीच्या निधीमध्ये अफार झालेला आहे आणि राज्य आणि केंद्र सरकारने याची चौकशी करावी. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. जय भीम. LAL SALAM.